छगन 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 भुजबळ, तुला आरक्षण आणून दाखवून तरच मराठ्याच्या अवलाद सांगणार नाही सांगणार नाही.
मराठ्यांची प्रचंड मोठी वारी मुंबईच्या दिशेनं निघालेली होती. मराठ्यांना आरक्षण मिळालं, विजय उत्सवही साजरा झाला. परंतु या मराठ्यांच्या मुंबई वारीत एक गाणं वारंवार वाजलं जात होतं. सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात वाजलं जाणारं गाणं होतं ते म्हणजे छगन भुजबळ.
छगन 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 भुजबळ, तुला आरक्षण आणून दाखवून तरच मराठ्याच्या अवलाद सांगणार नाही सांगणार नाही.
manoj jarange patil यांच्या आवाजात एडिट केलेलं हे गाणं होतं. मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध किंवा मग मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात चुकीची भूमिका घेतलेल्या नेत्यांना, त्या सगळ्या नेत्यांचा जय जयकार या मराठ्यांच्या मुंबई वारीत झाला. जिथं जिथं मराठा बांधव एकत्र आले तिथं तिथं त्यांनी जय जयकार त्या नेत्यांचा केलाच. मराठा आरक्षणासंदर्भात चुकीची भूमिका उचलणारे सदावर्तेही यातनं वाचले नाही, त्यांचाही चांगला जय जयकार या मराठ्यांच्या मुंबई वारीत झालेला पाहायला मिळाला. पण हे सगळं जरी असलं तर सगळ्यात जास्त डीजेवर वाजलं जाणारं गाणं हेच होतं की छगन भुजबळ.
छगन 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 भुजबळ, तुला आरक्षण आणून दाखवून तरच मराठ्याच्या अवलाद सांगणार नाही सांगणार नाही.
manoj jarange patil यांच्या आवाजात एडिट केलेलं गाणं जे आपण सुरुवातीलाच ऐकलं. मराठा बांधवांनी खरं तर आरक्षणाची ही लढाई जिंकली. मराठा आरक्षणासंदर्भात चुकीची भूमिका मांडणाऱ्या नेत्यांचा चांगला जय जयकार झाला आणि ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. जिथं जिथं बांधव एकत्र झाले होते त्या ठिकाणी या सगळ्या नेत्यांचा जय जयकार होत होता. आणि एवढंच नाही तर डीजेवर सगळ्यात जास्त वाजलं जाणारं गाणं हेच होतं की छगन भुजबळ आरक्षण आणून दाखवीत, नाहीतर मराठ्याची अवलाद सांगणार नाही. हा manoj jarange पाटलांचा आवाज जो गाण्याच्या स्वरूपात एडिट केलेला होता. हे सगळं जरी असलं तरी मराठ्यांची मुंबई वारी ही अविस्मरणीयच आहे. अशी वारी दुसरं कुणीही काढू शकत नाही जी मराठा समाजानं काढली. इतिहासात या वारीची नोंद झाल्याशिवाय राहणार नाही.